विकास क्षेत्र आहे बोधात्मक विकास. ध्येय आहे CG 8, बालकांची गणितीय समज विकसित होते आणि ती विविध राशी, आकार, मापे यांचा वापर करत जग समजून घेऊ शकतात. आणि क्षमता आहे C 8 8, मूलभूत भौमितिक आकार ओळखतो व ते तयार करतो, त्याचे वर्गीकरण करतो, समजून घेतो आणि समजावून सांगतो. त्यामध्ये आहे शिक्षक कृतीमध्ये शिक्षक कृतिगीत ऐकवतात, शिक्षक वेगवेगळ्या भौमितिक आकारांच्या वस्तू अथवा चित्रे दाखवतात आणि विद्यार्थ्यांना विविध आकाराच्या समूहातून विशिष्ट आकार निवडता येतात. तर मूल्यांकनाचा प्रश्न आहे, वर्तुळाकार किंवा गोलाकार वस्तूंची नावे सांगा, चौकोनी वस्तूंची नावे सांगा, त्रिकोणी वस्तूंची नावे सांगा आणि पाटीवर त्रिकोण, चौकोन, गोल काढा. दिलेल्या आकारातून म्हणजे त्यांच्यासमोर आम्ही आकार टाकणार, त्यातून ते आकार वेगवेगळे शोधणार. तर मूल्यांकनाचा रुब्रिक आहे जाणीवजागृती प्रवाहामध्ये आकार ओळखता येत नाही, संवेदनशीलतामध्ये आहे इतरांच्या मदतीने आकार ओळखतो, इकडचं
असंच वाचा.
पर्वतमध्ये शिक्षकांच्या मदतीने आकार ओळखतो आणि आकाशमध्ये भौमितिक आकार व रचना ओळखतो. संवेदनशीलतामध्ये इतरांच्या मदतीने आकार ओळखतो, केवळ त्रिकोण काढतो व समजतो आणि आकाशमध्ये भौमितिक आकार स्वतः काढतो. सर्जनशीलतामध्ये प्रवाहामध्ये भौमितिक आकार काढण्यात रुची दाखवत नाही. पर्वतमध्ये इतरांचे अनुकरण करूनच भौमितिक आकार काढतो आणि आकाशमध्ये सभोवतालचे निरीक्षण करून भौमितिक आकारांचे वस्तूंचे वर्गीकरण करून नावे ओळखतो.
ओके, तुम्ही स्तर कुठला घेतला? पायाभूत स्तर घेतला काय? पायाभूत स्तरासाठी कोणतं विकास क्षेत्र?
इयत्ता दुसऱ्या
बोधात्मक विकास.
CG 8.
CJ बालकांची गणितीय समज विकसित होते आणि ती विविध राशी, आकार, मापे यांचा वापर करून जग आकार समजून घेऊ शकतो. ओके, त्यातली कॉम्पिटन्सी कुठली घेतली?
C 8.
C8.8. Okay, भौमितिक आकार ओळखतो. ओके, ठीक आहे. म्हणजे तुम्ही तुमची विकास क्षेत्र बरोबर आहे, त्याला अनुसरून आता ध्येय क्षमता बरोबर निवडली गेलेली आहे. मूल्यांकनाचे प्रश्न तुमचे बरोबर आहेत, मूल्यांकनाचा रुब्रिक पण चढता आलेखानुसार वाढत म्हणजे दिलेला आहे, बरोबर आहे ते. फक्त तिथं कृती ऐकवतात असं म्हटलं ना, त्या ठिकाणी आपण जी काही कृती गीत घेणार आहे ते तिथं आपल्याला काय करावं लागेल?
आहे सर, व्हिडिओ आहे.
हा, असं असू दे, असू दे, नाही नाही, व्हिडिओ म्हणत नाही मी, पण आपल्याला काय करायचं आहे की HPC मध्ये काय करायला पाहिजे त्याची नोंद घ्यायला पाहिजे.
व्हिडिओ आहे.
बाकी तुमचं विकास क्षेत्रानुसार असणारं जे सगळ्या पुढच्या गोष्टी आहेत ह्या अगदी तुम्ही व्यवस्थित केलेल्या आहेत, त्याबद्दल ह्या गटाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन.
Thank you.
गाणं.